यानंतर नाशिकमध्ये जाऊयात. नाशिकमध्ये जेमतेम पावसाला सुरुवात होत नाही तोच शहरामधील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली. कुठे भले मोठे खड्डे पडलेले आहेत तर कुठे खडी वाळू रस्त्यावर पसरली. खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे खोलीचा सुद्धा अंदाज येत नाहीये आणि त्यातून वाट काढताना आता वाहन चालकांची प्रचंड कसरत होतीये. एकंदरीतच या सर्व परिस्थितीमुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. पहिल्याच पावसामध्ये ही परिस्थिती ओढावल्यामुळे पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये रस्त्यांची काय अवस्था होईल याची चिंता आता नाशिककरांना लागलेली आहे. दरम्यान रस्त्यावरील सर्व खड्डे बुजवण्यात आल्याचा नाशिक महापालिकेचा दावा फोल ठरलेला असून पालिकेच्या कारभारावर सुद्धा आता संशय व्यक्त केला जातोय. या सगळ्याचा आढावा घेतलाय प्रांजल कुलकर्णी यांनी, आपण पाहूयात.
गुरुवारी दिवसभर खरं तर पाऊस हा कोसळला आहे, मात्र या एकाच दिवसाच्या पावसाने नाशिक शहरातील रस्त्यांची काय अवस्था झाली आहे हे आपण बघत आहोत. मी सध्या मखमलाबाद ते पेठ रोडला जोडणारा जो काही रस्ता आहे त्या रस्त्यावरती आणि आपण समोर जर बघितलं तर रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. म्हणजे खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत हेच खरं तर वाहन चालकांना समजत नाही आहेत. आपण समोर जर बघितलं तर तिकडे बघा की एक, एक महिला आहेत, आपल्या मुलाला खरं तर ती दुचाकीवर घेऊन जाते, मात्र तिला अक्षरशः इथून वाट ही काढावी लागते. वाहन चालवताना खरं तर मोठा त्रास त्यांना सहन करावा लागतोय. आता फक्त इथलीच नाही तर नाशिक शहरात अनेक ठिकाणी अशाच प्रकारे रस्त्यांवरती भले मोठे खड्डे हे पडलेले आहेत. आपण बघितलं तर कुठेतरी म्हणजे पावसाळापूर्व कामं असतील किंवा रस्त्यांवरचे खड्डे जे आहेत ते बुजवण्यात आले आहेत. यंदा नागरिकांना, वाहन चालकांना कुठलाही त्रास होणार नाही असं खरं तर महापालिकेकडून एकीकडे सांगितलं जात होतं, मात्र दुसरीकडे या एकच दिवसाच्या पावसाने जर अशा प्रकारे नाशिककरांना त्रास सहन करावा लागत असेल तर आता पुढे जवळपास दोन ते तीन महिने हे पावसाचे आहेत, तेव्हा नक्की काय परिस्थिती उद्भवेल याचा अंदाजच खरं तर नाशिककरांना करवत नाही आहेत. एकीकडे कुंभमेळ्याची खरं तर जोरदार तयारी सुरू आहे, नियोजनाच्या बैठका या घेतल्या जात आहेत, मात्र दुसरीकडे अशा प्रकारे नाशिककरांना त्रास जो आहे तो सहन नाही करावा लागतोय. हे खड्डे आता खरं तर तात्काळ बुजवावे अशी मागणी ही नाशिककर करतायत. मात्र एकंदरीतच रस्त्याच्या कामांबाबत जी काही महापालिकेने कामं केली आहेत त्याबाबत देखील कुठेतरी संशय जो आहे तो आता निर्माण होतोय. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.
तर रस्त्यांच्या दुरवस्थेवर नागरिकांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
म्हणजे अमृत हा हे तर गुडघे इतकले खड्डे आहे, पण अमृतधामच्या जेम्स पासून आपण पुढे जातो ना अमृतधाम चौफुलीकडे वन साइड म्हणजे असं समजा का रस्ताच राहिलेला नाहीये. म्हणजे रॉंग साईडने टाकू राहिले लोक गाड्या आणि रॉंग साईडचा पण रस्ता फोडून टाकू राहिले. म्हणजे रस्ता हा तुम्हाला दिसणारच नाही तिथे रस्ता आहे का काय.
हा खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे तेच समजत नाही आहे. खूप त्रास होतो यात जाताना. आता तरी कमी आहे, तुम्ही काल यायला पाहतो इथं कमीत कमी एवढं पाणी होतं गाडी चालवणं अवघड होतं.
आज तरी पाणी नसल्यामुळं थोडंसं, आज पाऊस नसल्यामुळं इथं तो थोडा जरी पाऊस झाला नाही तर खूप पाणी जमा होतं.
कोटी रुपये खर्च करते, ड्रेनेजची अजिबात व्यवस्था नाही सर.
खर्च करताय आता दोनच पावसात ही परिस्थिती.
तुम्ही बघत असाल कुठे दोन्ही साईडचे रस्ते आहेत, इथून थेट तर हायवेपर्यंत अमृतधामपर्यंत ड्रेनेजच नाही आहे आणि सगळं उतार ह्या बाजूला असल्यामुळे सगळं पाणीच पाणी साचतं. ॲक्सिडेंट होतात, लेडीजचं गाडीवरून पडतात, गाड्या पंक्चर होतात, आमच्या मोठ्या गाड्या रस्त्यावर खड्ड्यामध्ये आदळल्यामुळे टायर खराब होतात. अशा फार मोठ्या मनस्तापाला आम्हाला सामोरं जावं लागतं. आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर याच्यातून चांगला मार्ग काढावा आणि रस्त्याची व्यवस्था चांगली करावी.